तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तर तुम्हाला हॅपी न्यू इयर. तुमचा हा दोन हजार चोवीस चांगला जाऊ दे, हसत खेळत जाऊ दे. आज मी गाजरचा हलवा बनवणार आहे स्पेशली. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत. आता मी भाजीला जाईन. भांडी वांडी आवरले घरातली, स्वतःचं जरा आवरलं आहे, कुकर लावलं आहे. तर आता जशा सिट्ट्या होतील मग तशा भाजीला जाऊ मग. तर बघू, कृष्णाला माहिती नाही मी गाजरचा हलवा करते म्हणून. बघू, त्याला सरप्राईज देऊया आपण. <laughs> तर भेटूया तुम्हाला लोकांना भाजीला जाताना थोड्या वेळात.
Later.
तर गाईज, आपला कुकर आता झालाय, सिट्ट्या झाल्यात आपल्या. गॅस बंद केला, सिट्ट्या झाल्यात, सर्व आवरलंय मी. फक्त आता मग आता जाणार भाजीला. तर भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. तर आता आपण निघालो आहे भाजीला जायला. आता मी आमच्या घराच्या बिल्डिंगच्या इथे आहे.
Two hours later.
Guys, मला बाजारात व्हिडिओ बनवायला भेटलाच नाही, कारण ही एक आणि ह्याच्यापेक्षा एक मोठी कापडाची पिशवी होती हातात. हात तर पूर्ण माझा हे झालेला, पिशवी पकडून पकडून बघा निशान दिसतात. तर घरी आले, हे किलोभर गाजर घेतलेत, दूध, घी, ते काजू बदाम मनुका, बदाम नाही काजू मनुका, इलायची, भेंडी घेतली, साखर घेतले. साखर होती पण म्हटलं नको, वेगळीच घेऊया. आणि इकडे कांदे घेतलेत. आता हे सर्व आवरते. आणि मी आता भेंडी कापून घेतली आहे, कांदा टमाटर आता तेलात हे करायला ठेवला आहे. आणि डाल झाली आहे, भात झाला आहे, तिकडे गाजर आता धुवून ठेवलेत, आता खिसायचे आहेत. आणि इकडे काजू बदाम दिसत असतील तुम्हाला, काजू बदाम आणि इलायची हे करून घेतले बस. आणि इकडे दूध गरम करायचं आहे. पूर्ण किचनमध्ये आता पसारा झाला आहे, कारण मला खूप उशीर झाला आहे, म्हणून उशीर झाला आहे त्यामुळे माझी घाईघाई पण लय झाली आता. तर आता काय नाही, आता भेंडी जशी लावली ना मग गाजर खिसायला घेईन, मग माझं होतंय आरामात. मग भेटूया थोड्या वेळात. चला बघूया आपण. तर हे बघा गाजर खिसून झालंय, इकडे भाजी डाल भात झालाय, तिकडे दूध गरम करून थोडंसं हलकंसं गरम करून ठेवलंय, चपातीचं पीठ मळून झालंय, उंडा करून झालाय. तर आता चपात्या लाटून चपात्या करायच्या आणि मग लास्टला आरामात गाजरचा हलवा बनवायचा. तर गाईस, मी तुम्हाला म्हटलेलं की कृष्णाला मी सरप्राईज देणार आहे, की त्याला माहिती नाही मी गाजरचा हलवा करते, पण माझ्यावरच इतका मोठा प्रँक झालेला मला वाटलं नव्हतं. मला माहि मला वाटलं नव्हतं की तो आज इतक्या लवकर येईल. तो साडेआठच्या पहिलाच आला. तर मी गाजर किसत होती, माझा स्वयंपाक करत होती आणि अचानक तो आला. तो मला दरवेळी फोन ऑन करतो, यावेळी त्याने काही फोन ऑन काहीच केला नाही, अचानक तो आला. तर <laughs> माझा पूर्ण प्लॅन हा प्लॅनचाच पोपट झालाय. तर चला तुम्हाला दाखवते. हा बघा साहेब.
Five minutes later.
तर हे गाईज बघा, आता आपला हलवा झालाय. झालाय म्हणजे त्यापेक्षा अर्धा तर खाऊन संपलाय. मी व्हिडिओ बनवू शकले नाही म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. तर चला आता आपण बाहेर बघूया. तर हे बघा, मी आता तिसऱ्यांदा हलवा घेतलाय आणि यांनी दुसऱ्यांदा काय तिसऱ्यांदा घेतलाय हलवा. तर चला थोड्या वेळात भेटूया, खूप उशीर झालाय.
तर हे गाईज, तर आम्ही आत्ताच जेवलो, आत्ताच आमचं जेवण झालं आहे. तर हा व्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. Bye bye.